चला तर मंडळी, आजचा नाश्ता एकदम युनिक आहे, टेस्टी, कुरकुरा, हेल्दीसुद्धा सोबतच आहे. पोहे, उपमा, पराठे खाऊन जरी बोर झाले असाल तर हा नाश्ता नक्की बनवून बघा. आता 5वा महिना सुरू आहे मेमध्ये, तरी पाऊस सुरू आहे, तर पावसाचा एन्जॉय करा आणि गरमागरम हा नाश्ता बनवून तयार करा. तर वेळ न घालवता आजचा नाश्ता स्टार्ट करूया. तर 2 घंटे आधी मी इथं डाळ भिजत घातलेली होती आणि चांगली इथं भिजून झालेली आहे. हिरवी डाळसुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. मी इथं फक्त 50 ग्रॅम डाळ भिजत घातलेली होती, चांगली भिजून झालेली आहे. तर सकाळचे 6 वाजता जरी तुम्ही भिजून घातली तरी मस्त हे डाळ भिजून तयार होते. तर इथे मी थोडी 2 मिरची इथं कट करून घेतलेली आहे हिरवी, आणि इथं एक अद्रकचा या तुकडा मी इथं बारीक चॉप करून घेतलेला आहे. 2 ते 3 लसणाच्या इथे पाकळ्या घेतलेल्या आहे, फ्लेवरसाठी घेतलेला आहे. तुम्हाला जर हवं तर टाका, नाही तर स्किप करू शकता. तर 2 टीस्पून पाणी घालायचं, चांगला पेस्ट इथं बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आता ही डाळ जी आहे आपल्याला रात्रभर फॉर्मेट करण्याची गरज नाही आहे. सकाळी उठल्याबरोबर ही प्रोसिजर तुम्ही करू शकता किंवा ओव्हरनाईटसुद्धा करू शकता. तर मुंगाची डाळ जी आहे एकदम हेल्दी आहे, पौष्टिक आहे, खूप सारे प्रोटीन वगैरे याच्यामध्ये आपल्याला खायला मिळते आणि एकदम हेल्दीसुद्धा आहे. तर मी इथे त्या स्पॉटमध्ये 1 टीस्पून पाणी घातलं आणि चांगलं इथे मी खंगळून घेतलेलं आहे, म्हणजे जे पेस्ट एक्स्ट्राचं आहे ते सुद्धा निघून जाणार. जास्त पाणी घालायची गरज नाही आपल्याला. चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि चांगलं इथे हलकं फुलकं बॅटर तयार करून घेऊ. तर बघू शकता जास्त आपल्याला इथं फॉर्मेट करण्याची गरज नाही, फक्त तर 5 ते 6 मिनिटं इथं लागतात आपल्याला, जास्त वेळ लागत नाही. फक्त डाळ भिजेपर्यंत वेट करावं लागते, नंतर फटाफट ही प्रोसिजर तयार होते. आणि बघू शकता मस्त ठीक आहे, इथं आपल्याला काहीच करायची नाही. आता चटपटी चटणी बनवू त्याच्यासोबत. मी इथं घेतलेली आहे चण्याची डाळ भाजलेली, 1 टीस्पून साखर घेतलेली आहे आणि इथे अद्रक आणि इथे एक मी हिरवी मिरची घेतलेली आहे. आता तुम्हाला इथं आवडेल त्याप्रमाणे तुम्ही इथे नारळाचा काप घेऊ शकता, ओल्या किंवा सुक्या, किंवा इथे मुंगफलीचे दाणे घेऊ शकता. मी 2 टीस्पून दही घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा टीस्पून जिरं घातलेलं आहे. चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथं मी पातळ चटणी बनवत आहे, तुम्ही घट्ट ठेवू शकता त्याच्यासोबत खाण्यासाठी. तर चिले जे आहे मस्त सॉफ्ट राहतात आणि कुरकुरे होतात लेअर. तर याच्यावर आपण मस्त आता इथे तडका देऊ. मी 3 ते 4 इथे लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे बारीक बारीक. लाल मिरची इथं कट करून घालत आहे, दिसण्यासाठी ॲक्टिव्ह दिसते म्हणून घालत आहे. हिरवी मिरची घातली तरी चालेल. इथे राई मोहरी घालून घ्यायची, जिरं घालून घ्यायचं, कढीपत्ता घालायचं, चांगलं असं कडक कडकडीत आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहे आणि गरमागरम चटणीवर हे ॲड करून घ्यायची आहे. एकदम टेस्टी, तुम्ही कोणत्याही स्नॅक्ससोबत ही चटणी खाऊ शकता आणि 2 दिवस फ्रीजमध्ये ठेवून ही तुम्ही चटणी एन्जॉय करू शकता. तर बघू शकता मस्त कडकडीत आपली इथे ऑइल गरम होतं, त्याच्यामुळं मस्त इथं एकदम खमंग चटणी तयार झालेली आहे. थोडंसं कोथिंबीर घालून घ्यायचं आहे आणि दिसायला बघू शकता तुम्ही मस्त आपली जे चटणी आहे एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. तर चला आता बाजूला ठेवून देऊ. साईडला मी इथे तवा गरम करून घेतलेला आहे. पोळीचाच तवा आहे, नॉर्मली नॉनस्टिक असेल तरी घेऊ शकता तुम्ही किंवा असा नॉर्मल घेऊ शकता. बस आपल्याला कडकडीत तवा गरम करून घ्यायचा, पाण्याचा शिडकाव मारून बघायचं की चारी बाजूला तवा गरम आहे किंवा नाही. तर पाण्याची जे आहे आपण शिडकाव मारतो तर फक्त चेक करण्यासाठी हे लक्षात ठेवा, चारी बाजूला तवा गरम हवा. आणि थोडंसं 2 ते 3 टीस्पून इथं ऑइल घालायचं, फिरून घ्यायचं. नंतर पुन्हा पाण्याचा शिडकाव करायचा, पुसून घ्यायचं. आणि जेव्हा तुम्ही बॅटरी ॲड करणार ना त्यावेळेस एकदम मंद गॅसवर ही आपल्याला प्रोसिजर करायची आहे. जोपर्यंत आपण बॅटर टाकणार नाही तोपर्यंत आपल्याला स्लो गॅस करून घ्यायचा आहे. चांगलं असं कडकडीत गरम करून घ्यायचं. थंड तव्यावर बिलकुल टाकू नका, नाहीतर चिपकून जाण्याची शक्यता असते. तर आता बघा मी बॅटर फिरून घेतलेला आहे, एक पळी बॅटर घेतलेला आहे, जास्त थिक नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. जसा डोसा बनवतो आपण परफेक्ट तसा डोसा इथं बनवून तयार होतो, कुरकुरीत होतो. आणि जेवढा तुम्हाला मोठा हवा छोटा हवा त्यावर तुम्ही इथे बॅटर ॲड करू शकता आणि त्याची एकदम मोठी साईज छोटी साईज तुमच्यावर अवलंबून आहे, जशी तुम्हाला हवी तशी. तर बघू शकता मी जास्त मोठाही नाही जास्त पातळही नाही आहे, मीडियम आहे पोळीपेक्षा आपला. तर हे काट असे एकदम हलके फुलके झाले की त्याच्यावर ऑइल घालून घ्यायचं, 2 ते 3 मिनटं ठेवायचे. नंतर हे ॲटोमॅटिकली निघून जातात, काहीच आपल्याला करण्याची गरज नाही. आता बघू शकता तुम्ही इथे मस्त कुरकुरीत झालेला आहे, एकदम पातळ डोसा बनून तयार झालेला आहे. आता इथे तुम्ही पनीर स्टफिंग जे तुम्हाला काय हवं खाण्याची इच्छा असेल ते टाकू शकता. मी इथं चॉप केलेला कांदा टाकून घेणार आहे, थोडीशी कोथिंबीर घालणार आहे, कारण की याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे आपण. मस्त काही अद्रकचे तुकडे वगैरे घातले, त्याच्यामुळं हे मसाला डोसा बनवून तयार होतो आपला. थोडीशी शिमला मिरची घातली आणि इथं काप केलेला मी टमाटर घातलेला आहे आणि बघू शकता मस्त कुरकुरीत झालेला आहे हा डोसा. परफेक्ट भाजून तयार होतो, तुटणार नाही फुटणार नाही आणि एकदम मस्त हेल्दी हा नाश्ता बनतो.
तर काहीच करावं लागत नाही याला, फक्त डाळ मस्त भिजत घाला आणि बारीक वाटून घ्या. त्याच्यामध्ये रवा किंवा तांदूळ काहीच टाकण्याची गरज नाही. तर सेम प्रोसिजर तेच आहे, फक्त लक्षात एकच गोष्ट घ्यायची आहे की तवा चांगला गरम हवा आणि जेव्हा तुम्ही बॅटरी ॲड करणार त्यावेळेस एकदम स्लो करा, पाण्याने पुसा आणि नंतर थोडंसं ऑइल घाला. नंतर तुम्हाला इथे असं वाटत असेल की तवा थोडासा थंड आहे तर टाकू नका, कारण की तवा जर थंड असेल तर तुमचा डोसा चिपकण्याची शक्यता असतेच. तर हा बघा, मी दुसरासुद्धा तुम्हाला त्याच पद्धतीने बनवून दाखवत आहे. पोळीपेक्षा मोठा डोसा बनवून चिला बनवून तयार होता. आता डोसा म्हणा किंवा चिला म्हणा तर एकच आहे. तर कलर बघू शकता, मस्त सुरेख कलर आलेला आहे, एकदम लालसर कलर, जसा आपण इथे पाहत आहे व्हिडिओमध्ये त्याच्यापेक्षाही डार्क कलर आलेला आहे. एकदम टेस्टी लागतो हा डोसा, हेल्दीसुद्धा आहे. तर वडे वगैरे आपण बनवून खातच असतो, भजे वगैरे, तर या पद्धतीने तुम्ही नाश्ता बनवून खाऊ शकता. एकदम बेस्ट रेसिपी आहे, हेल्दी आहे. तर मी दुसरा तुम्हाला बनवून दाखवते. तर याच्यावर मी शेजवान चटणी ॲड करणार आहे. खमंग मस्त लागतो, चटपटीत हा नाश्ता लागतो. आता स्टफिंग आपण आपल्या याच्यावर डिपेंड असते की आपण याच्यामध्ये काय टाकायचं आणि काय नाही. तर तेच प्रोसिजर आहे. शेजवान चटणी टाकलेली आहे, बारीक काप केलेला कांदा टाकलेला आहे, शिमला मिर्च टाकलेली आहे, मस्त टमाटर वगैरे टाकायचं आणि उलटी करून घ्यायची या पोळीला. नंतर असं थोडासा हलकासा दाब द्यायचा, म्हणजे जे काही आपल्या मसाले आहे चांगले इथे सेट होतात. तर तुम्ही बघू शकता मस्त झालेला आहे. थोडी याच्यावरची जे लेयर आहे किंवा कांदा वगैरे निघाला तरी काही हरकत नाही, तुम्ही नंतर टाकू शकता. पण याची जे लेयर आहे मस्त मसाल्याची एकदम परफेक्ट बनून तयार होतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. दिसताच तुम्हाला समजत असेल की एकदम खस्ता, कुरकुरा आणि एकदम हेल्दी नाश्ता बनून तयार होतो. काहीच करावं लागत नाही, काही इथं टेन्शन घेण्यासारखी गोष्ट नाही. कोणत्याही तव्यावर तुम्ही हा डोसा बनवून तयार करू शकता. याच पद्धतीने मी तुम्हाला 2 ते 3 डोसे बनवून दाखवते, नंतर तुम्हाला दिसेलच. तर बघा मंडळी, मी 3 डोसे बनवून घेतलेले आहे. एक मुलांनी खाल्ला, म्हणजे असे टोटल 4 डोसे बनवून तयार होतात 50 ग्रॅम डाळीमध्ये. त्याच हिशोबाने तुम्ही डाळ भिजू घालू शकता आणि हे बनवू शकता. तर या पद्धतीने बनवा, मस्त कुरकुरीत डोसे लागतात. आता सजावट तुम्ही तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही कायच्यासोबत खाणं याला आवडीनं पसंत करसाल ते चटणी बनवून एन्जॉय करा. तर बघू शकता मस्त कुरकुरीत डोसे आपले दिसताच तुम्हाला समजलेले असेल की आजचे कुरकुरीत डोसे तयार झालेले आहे. कोणीच म्हणू शकत नाही फक्त डाळीपासून हा डोसा बनवून तयार होतो. खमंग चटणी बनवा, दह्यासोबत सुद्धा तुम्ही ही एन्जॉय करू शकता. तर आवडीनुसार मस्त चटण्या बनवा आणि हे कुरकुरीत डोसे बनवून तयार करा. आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे, गरमागरम टेस्टी नाश्ते हवेच, तर हा नाश्ता नक्की बनवून बघा. नक्की तुम्हाला हे रेसिपी आवडणार आणि बनवणार सुद्धा. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली असेल रेसिपी तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका मंडळी आणि जास्तीत जास्त चॅनलला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू अशाच एक खमंग रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.